Khamgaon शहरातील फेरीवाल्यांच्या विविध मागण्यांकरिता वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष गणेश चौकसे यांनी सर्व फेरीवाल्यांना सोबत घेऊन मागील 15 दिवसांमध्ये तहसीलदार व नगरपरिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देऊनही मागण्यांची दखल आजपर्यंत घेतल्या गेली नाही. म्हणून 20 फेब्रुवारी 2024 पासून नगरपरिषदेसमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. 16 फेब्रुवारी 2024 रोजी गणेश चौकसे यांनी उपमुख्य अधिकारी यांच्यामार्फत मुख्याधिकारी शेळके यांना दिलेल्या निवेदनामध्ये उपोषणाची चेतावणी दिली होती. सकाळी 11 वाजेपासून गणेश चौकसे यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. उपोषण मंडपाला प्रदेशाध्यक्ष अशोक सोनवणे, शरद वसतकार, भाजप ज्येष्ठ नेते ओंकार आप्पा तोडकर, बजरंग दलाचे विदर्भ प्रांत सहसंयोजक अमोल अंधारे, शिवसेना शहर प्रमुख विजय इंगळे आदींनी भेट देऊन पाठिंबा दिला आहे. तर दुपारी 4 वाजेपर्यंत अंदाजे 150च्या वर फेरीवाल्यांनी मंडपाला भेट दिली आहे. यात अंकुश गवई, विठ्ठल काटोले, दीपक जैन, आसिफ खान, अमित फुलारे, तमीज अहमद, सुनील निर्मल, विजयसिंग राजपूत, मोहम्मद जफर, राजेंद्र महाजन, रवी मखेजा आदी मंडपात उपस्थित होते, अशी माहिती गणेश चौकसे यांनी दिली आहे.
फेरीवाल्यांना न्याय देण्यासाठी आज 20/2/2024ला वंचित बहुजन आघाडीकडून जिल्हाध्यक्ष गणेश चौकसे हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. फेरीवाल्यांना विचारात न घेता, विश्वासात न घेता ना फेरीवाला क्षेत्र प्रशासकांनी घोषित केला आणि त्याच्यामुळे 865 रजिस्टर फेरीवाले यांच्यावर उपासमारीची पाळी आली. आमचं त्यांना एकच म्हणणं आहे की ना फेरीवाला क्षेत्र रद्द करून फेरीवाल्यांना न्याय द्यावा आणि फेरीवाल्यांसाठी एखादं संकुलन वगैरे उभारून त्यांना कायमस्वरूपाचं त्यांना व्यापारासाठी जागा द्यावी, ही आमची त्यांना मागणी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी फेरीवाल्यांसाठी स्वतःहून पंतप्रधान स्वनिधी योजना काढली होती. याचं कारण हे आहे की त्यांनी फेरीवाल्यांना विचारात घेऊन पंतप्रधान स्वनिधी योजनेतून त्यांना आर्थिक मदत केली होती आणि खामगावची नगरपरिषद प्रशासक हे फेरीवाल्यांना उठवण्याचा प्रयत्न करीत आहेत ना फेरीवाला क्षेत्र घोषित करून. आमची त्यांना मागणी आहे की असा अन्याय फेरीवाल्यावर करू नये आणि त्यांना उपासमारीची वेळ येऊ नये, ही त्यांनी लक्षात घ्यावी.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.